गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. नृसिंह जयंती. ज्या ज्यावेळी पृथ्वीवर अनाचाराची परिसीमा होते, साधू संतांनाही जिणे असह्य होते, दैत्याचे प्राबल्य माजते, अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा परमेश्वर मानव रूपात अवतार धारण करून सर्वांना आधार देतो, सर्वांचे रक्षण करतो आणि भूमातेचा दैत्यरूपी भूभार हलका करतो. कार्य कोणतेही असो, ती शक्ती मात्र एकच आहे. अशा या शक्तीचे कितीही गुणगान केले तरी ते थोडेच. त्या शक्तीच्या एकूण अवतारांपैकी चौथा अवतार म्हणजे नरसिंह रूपातील अवतार होय. त्यावेळी हिरण्यकश्यपू फारच उन्मत्त झाला होता. संत सज्जनांचा वाली कोणी राहिला नव्हता. इंद्राचे आसन डळमळू लागले होते. मानव शिल्लक राहतो की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. अशा वेळी परमेश्वराला अवतार घेणे भागच पडले आणि नरसिंह रूपात भगवान प्रगट झाले. हिरण्यकश्यपू ही काही शक्ती नव्हती, तर ते दैत्याचे रूप होते. नरसिंहाचे रूप पाहून हिरण्यकश्यपू घाबरून पळत सुटला. हिरण्यकश्यपूसारख्या प्रचंड दैत्याला फाडायचे म्हणजे सोपे काम नव्हते. हिरण्यकश्यपू अकराळ विक्राळ स्वरूपाचा होता, त्यामुळे त्याच्या दुप्पट रूप देवाला धारण करावे लागले. तो बलाढ्य असा महादैत्य होता, परंतु एवढा प्रचंड असूनही देवाचे रूप पाहून तो हादरला. त्याने कितीही आक्रोश केला तरी तिथे दयामाया दाखवून चालणार नव्हते, कारण त्याला मारण्यासाठीच भगवंताचा अवतार होता. भगवंताचे कार्य झाले आणि ते रूप शांत झाले व गुप्त झाले. अशा या रूपाला आपण शरण गेले पाहिजे, कारण मानवी देहाला अभयाची गरज असते. इथे आपला विनम्र भाव असावा, यालाच ईश्वरी शक्ती म्हणतात. देवाचे सतत गुणगान करावे म्हणजे त्यालाही आपली दया येते. भगवंताचे विविध अवतार हे फक्त मानवाच्या रक्षणासाठी व कल्याणासाठीच असतात. दैत्याचे प्राबल्य माजले तर मानव शिल्लकच राहणार नाही. आपल्याला माहिती आहे की नरसिंह जयंती हा उत्सव उन्हाळ्यात येतो. त्याचं कारण हेच की एवढ्या मोठ्या राक्षसाला मारण्यासाठी तितकेच भयानक रूप घेणे आवश्यक होते आणि भगवंताच्या रूपातून जी शक्ती निर्माण झाली त्यामुळे प्रखर उन्हाळा जाणवतो. नरसिंह जन्म झाला की उन्हाळा हळूहळू कमी होऊ लागतो. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या भागाचे पठण श्री परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.